नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा विभाग पुरवठा निरीक्षक आणि उच्चस्तर लिपिक पदांच्या भरतीच्या ऑनलाईन परीक्षेसाठी माहिती पुस्तिका अन्न व पुरवठा विभागाने उपलब्ध करून दिलेली आहे. महत्त्वाच्या सूचना त्यांनी माहिती पुस्तिकेत दिलेल्या आहे, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओला लाईक नक्की करा. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग पुरवठा निरीक्षक आणि उच्चस्तर लिपिक पदांच्या भरतीच्या ऑनलाईन परीक्षेसाठी माहिती पुस्तिका. उमेदवार देणार असलेल्या ऑनलाईन परीक्षेच्या विविध पैलूंचा तपशील आणि संबंधित बाबी संबंधात महत्त्वाच्या सूचना या पुस्तिकेत आहेत. परीक्षेची तयारी करण्यात मदत व्हावी म्हणून उमेदवाराने या पुस्तिकेत नीट अध्ययन करण्यास सुचविले जात आहे. ही जर माहिती पुस्तिका तुम्ही वाचली नसेल तर व्यवस्थित वाचा. तुमची परीक्षा कशी राहणार आहे ते सर्व डिटेल त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. बघा, तुमचा 200 मार्क्सचा पेपर राहणार आहे, 100 क्वेश्चन आणि 120 मिनिट. ही माहिती पुस्तिका तुम्ही व्यवस्थित वाचा. त्यांनी बघा खाली तुम्हाला नमुना प्रश्न पण दिलेले आहे. मराठी भाषेचे हे प्रश्न आहे. नंतर खाली बघा इंग्रजी भाषा, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित. तुमचा पेपर कसा राहणार आहे त्यासाठी त्यांनी तुम्हाला नमुना प्रश्न दिलेले आहे, ते तुम्ही व्यवस्थित बघा. तुमची परीक्षा कशी होणार आहे ही सर्व डिटेल माहिती त्यांनी यामध्ये दिलेली आहे. तुम्ही जर ही माहिती पुस्तिका वाचली नसेल तर ही माहिती पुस्तिका व्यवस्थित वाचा आणि नमुना प्रश्न पण त्यांनी दिलेले आहे ते पण एकदा नक्की बघा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.